चला आता जायचं घरी. झालं, लाईट गेली.
घरी जायचं का जायचं लगेच? आता गवत काढायचं कोण आणखी? हा
हो, तीन चार दिवस जो गवत काढले ना, अजून काय राहिले?
अगं तीन चार दिवसाचं गवत काढलं का?
बरं असू द्या, हे कधीच काढू का?
नगय कणीस मारल तुला ती.
का ए तुडती.
नग नग तोडू नग, उगं काय तर कुठं ना करून ठेवशील.
बरं, यात मका भरली असेल.
मका लगेच कशी भरल सांग बरं?
न भराल का? वाकडा आहे पण अहो.
वाकडे काय?
तुमचं नाक कसं वाकड आहे तसे पण वाकड आहे.
तुझंच नाक वाकडे, वाकड्या नाकाचे.
माझं नाक सरळ आहे.
कोण म्हणतं सरळ आहे तुझं नाक?
तुमचा एक कोणा गेला बघा.
उगाच काय तर बोलत जाऊ नको. बरं तर बघा मित्रांनो, आमची मका पडली बघा, पाणी दिलं ती पडली. आता काय तर त्याला उपचार सांगा. होय अर्पिता, काय काय तर उपचार आहे का अर्पिता तुझ्याकडे आता?
हा, कशाने पडली असेल? मला माहित नाही.
बघा मित्रांनो, पाणी दिलं ते खरंच मका पडल्यावर सगळी. आता काय करावं आणि काय नाही कळणं गेलं बघा.
शिवगाई दिली नाही म्हणून पडली नाही, तेव्हा ती दिली तर सगळी झोप
तिकडले बघा, तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात, लय पडले बाबा, पाक झोपलीच मका.
झोपली बघा.
आता काय करावं?
मग काय करायचं असतं आता पडल्यावर?
काय म्हणते अर्पिता?
आता मका पडली का नाही, पडल्यावर काय करायचं असतं ते विचार.
हां.